विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती अक्कलकुवा तालुक्यातील दहेल या गावात धूमधडाक्यात साजरी करण्यात आली. शासकीय आश्रमशाळा दहेल येथून ढोल वाजवत, नाचत गाजत रॅली काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, क्रांतीवीर बिरसा मुंडा की जय, कलम का बादशाह जय भीम अशा जोरदार घोषणा रॅलीत देण्यात आल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त समाज प्रबोधन सभा आयोजित करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर बिरसा मुंडा, आदिवासी कुलदेवी याहा योग मोगी माता, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. आश्रमशाळेतील विद्यार्थिनींनी स्वागत गीत सादर केलं. आयोजक राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद नंदुरबार संघटनेतर्फे उपस्थित सर्व मान्यवरांचं पुस्तक व कॅलेंडर देऊन स्वागत करण्यात आलं. त्यानंतर उद्घाटक डी के वसावे सर यांनी प्रास्ताविकपर भाषण आदिवासी बोली भाषेत केलं. शिक्षक संजय पावरा यांनी आपली आदिवासी संस्कृती, रूढी परंपरा सोडू नका असं आदिवासी बोलीभाषेत प्रेक्षकांना समजावलं. कार्यक्रमाचे वक्ते सुनील देंडे सर खापर यांनी आंबेडकरांच्या जीवनातील अनेक प्रसंग आपल्या मार्गदर्शनातून व्यक्त केले. कार्यक्रमाचे विशेष अतिथी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच, संविधानामुळं आज आपण चांगलं जीवन जगतोय, अन्यथा गुलामगिरीत जगलो असतो. जातीभेद करणारी लोक आजसुद्धा आहेत, त्यांच्या विरुद्ध आपल्याला लढावं लागेल. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो, म्हणून अन्याय सहन करू नका असं जोरदार भाषण ठोकलं. या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी चैतरभाई वसावा, धारासभ्य डेडियापाडा, वक्ते अजय सिंग पाडवी, ॲडव्होकेट रणजित पाडवी, लक्ष्मण वसावे, चंद्रसिंग वसावे, छगन वसावे, नरवाडे सर, रामढिगर साहेब, तसेच विशेष अतिथी डॉक्टर साईसिंग वसावे, सागर कापुरे सर, ईश्वर वसावे, रामा वसावे, सुनील तडवी, सी सिंगा वसावे उपस्थित होते. मनोज कुमार गावित साहेब यांनी अध्यक्षीय भाषण केलं. कार्यक्रमात सातपुडा परिसरातील शिक्षक, आरोग्यसेवक, कृषी सहाय्यक, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, रेशन दुकानदार व सर्व क्षेत्रातील कर्मचारी सहभागी झाले. तसेच दहेल, कुना, मोगरा, ओघाणी, चिखली, कोठली, ओढी, वालवा, खडाकापाणी, ढाणा, टोकन पिंपरी, तीन खुन्या, मोरखी येथील युवा वर्ग तसेच आदिवासी महिला व पुरुष हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद व दहेल येथील गावकऱ्यांनी केलं.
आदिवासी जुवान्या आमा शिवाय केला नाही चालेरा. अमुता आदिवासी जुवान्या आमा शिवाय केला नाही चालेरा. अमुता बिरसा मुंडा पोयरा आमा शिवाय केला नाही चालेरा.